पहिल्यांदाच मंत्रालयात जाऊन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाचखोर लिपिक जाळ्यात पकडल्याने राज्यात मोठी खळबळ उडाली असून मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या अन्न व औषध प्रशासन विभागाच्या निमित्ताने नाशिकचे नाव पुन्हा एकदा महाराष्ट्रभर झळकले आहे. याआधी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या कारभारामुळे तसेच महिला कर्मचाऱ्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारीमुळे नाशिक जिल्ह्याची राज्यभर कुप्रसिद्धी झाली. शिक्षण विभागातील लाचखोरी, नियमबाह्य मान्यतांमुळे 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांना जेलची हवा खावी लागली होती. आता पुन्हा नाशिक महाराष्ट्राच्या नकाशावर झळकत आहे. त्याला कारण ठरलं आहे मंत्री नरहरी झिरवाळ यांचा अन्न व औषध प्रशासन विभाग. मंत्रालयातील या विभागातील एका कारकुनाला 35,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आणि राज्यभर खळबळ माजली आहे. कारण मंत्रालयात लाच घेताना पहिल्यांदाच कोणी कर्मचारी पकडला गेलाय. अशी कारवाई करण्यापूर्वी लाचलुचपत विभागाला आधी गृह मंत्रालयाची परवानगी घ्यावी लागते. हे खाते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असून त्यांनी परवानगी दिल्यानेच ही कारवाई करण्यात आली आहे. यामुळे मात्र मंत्री नरहरी झिरवाळ आरोपीच्या पिंजऱ्यात सापडले आहे. साधा सरळ स्वभाव असला तरी पडद्याआडून त्यांच्या मंत्रिपदाचा कारभार मात्र त्यांचे निकटवर्तीय पाहत आहेत. त्यामुळेच हे निकटवर्तीय असोत की विभागातील अधिकारी कर्मचारी निर्ढावले असून मंत्रालयात बसून लाच घेण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. केवळ हा कारकूनच नाही तर झिरवाळ यांचे मुंबईतील दोघे निकटवर्तीय मुक्त संचार करीत असल्याचे बोलले जाते. त्यामुळे भविष्यात पुन्हा झिरवाळ सापडण्याची शक्यता आहे. दरम्यान लाच प्रकरणामुळे मंत्रालयाच्या गोकुळात डाव मांडतो हरी असे म्हणण्याची वेळ नाशिककरांवर आली आहे. पुढील धोका लक्षात घेऊन झिरवाळ यांनी चांडाळ चौकडी वेळीच दूर सारणे आवश्यक असल्याचे बोलले जाते. उत्तर महाराष्ट्र न्यूज, नाशिक.